कोलकाता येथील महिला डॉक्टरांवर अत्याचार करण्यात आला आहे. या घटनेच्या निषेधार्थ सायंकाळी पंचवटी चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेकडून कँडल मार्च आयोजित करण्यात आला होता. या कँडल मार्चमध्ये विविध वैद्यकीय महाविद्यालयाचे विद्यार्थी सहभागी होणार होते. या मात्र या दरम्यान अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्या बॅनरच्या नेतृत्वात हा कँडल मार्चला पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय आणि I M A Gode college यांनी विरोध केला असताना तर दुसरीकडे अखिल भारतीय विद्यार्थी परिषद पोटे B M S Vidarbha Ayurvedic dental college यांनी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद यांच्या बॅनरच्या नेतृत्वात पंचवटी चौक ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत कँडल मार्च काढण्यात आला.
रॅली होती, कँडल मार्च होता, काय झालं, काय रद्द झाला?
नाही नाही कँडल मार्च निघणार आहे. काय झालं, कँडल मार्च निघणार आहे. सगळ्यांच्या भावना आमच्यासोबत जुळलेल्या आहे. आता आम्हाला कसं माहीत आहे काय की भावना जुळलेल्या आहे तर भावना ज्या जुळलेल्या आहे त्या त्या भावनेसोबत आम्हाला चालायचं आहे, त्या भावना आम्हाला मेंटेन करायच्या आहे, बाकी काहीच नाही. त्याच्यावर दुसरं कोणतं भाष्य करणार आहे? कुणाला आर्ट कॉमर्स कॉलेजची मुलं आले, कोणते राजकीय पक्ष आले, त्यांनी त्यांची रॅली काढली आणि त्यांच्या भावना आमच्याप्रती चांगल्या जर व्यक्त केल्या तर आम्हाला काय चांगलंच आहे. आम्हाला तर पूर्ण देशातल्या सगळ्या नागरिकांच्या भावना आमच्या बाजूनं पाहिजे आणि सगळ्या पक्षाच्या पाहिजे. त्या कोणत्या काही एका पक्षाच्या नावाने आम्हाला जोडायचं नाही आहे. कारण इंडियन मेडिकल असोसिएशनचे हे मुलं जेव्हा ॲडमिशन ॲडमिट ॲडमिशन घेतात आणि एवढा अभ्यास करतात, कठोर मेहनत करतात, ते कोणत्या पक्षाचं काम करून करू नाही शकत. तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, कारण त्यांच्या लहानपणापासून रक्तात आणि त्यांना असं वाटतं की मला डॉक्टर बनायचं आहे, तर ते फक्त अभ्यास करत असतात. ते अकॅडमिशियन असतात, ते पॉलिटिशियन नसतात. आम्हाला सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे. पण.
राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना या राज्यात दंगली पाहिजे असा आरोप अंबादास दानवे यांनी केलाय.
बंद पाडण्यासाठी ऑनलाईनमध्ये घोळ घालण्याचे प्रयत्न केले, साईड स्क्रॅप करण्याचे किंवा क्रॅश करण्याचे प्रयत्न केले, ऑफलाईनमध्ये खोड घालण्याचा प्रयत्न केला. विरोधकांनी खरंच असं केलं?
मला असं वाटतं हे धंदे त्यांना चांगले जमतात.
आम्हाला हे धंदे जमत नाही. आम्ही काही कपटनीती करणारे लोक नाही, अनाजी पंतांच्या अवलादीचे लोक नाही, आम्ही छत्रपती शिवरायांच्या अवलादीचे लोक आहोत, मर्दानगीनं लढणारे लोक आहोत. आज तुमची कोणती साईट, कोणतं तुमचं जर बघायला गेलं या नवीन तंत्रज्ञानामध्ये कुठं आहे महाराष्ट्राची स्थिती? आज जर साधं एखाद्या योजनेचं साईट उघडली तर पंधरा मिनटात ती एकदम फुल चालते. त्याच्यामुळे कोट्यवधी लोक जर याच्यामध्ये नोंदणी करत असतील तर या सगळ्या साईट होत असतात. मला वाटतं देवेंद्र फडणवीसांनी उगाच महाराष्ट्राला उल्लू बनवण्याचं काम करू नये. साध्या आता लहान मुलालाही कळतं की लाईन का बिझी राहतात, कोणत्या वेळेला राहतात, कोणत्या वेळी केलं पाहिजे. मला वाटतं साध्या मुलालाही कळतं. त्यामुळे फुकटचे आरोप देवेंद्र फडणवीसांनी करून त्यांच्याच भाषेत नॅरेटिव्ह, खोटा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करू नये.
दादा, अ, खरं तर तुमचे जुने सहकारी आणि शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी आपल्या मुलाला तलवारीने केक भरवलेला आहे.
सोडा संजय गायकवाड, संजय गायकवाड म्हणजे काय, त्यांच्याविषयी काय बोलायचं, ते काय फार दखल घेणं योग्य थोडी व्यक्तिमत्व आहे.
हे वर्तन योग्य आहे का आमदारांचं? अ, दादा, आढळराव पाटील असतील किंवा अर्चना पाटील हे अ, अजित पवार गटामध्ये गेले होते निवडणुकीच्या आधी, मात्र आता ते कुठेच दिसत नाहीत. अगदी यात्रा त्यांच्या भागात आली तरी ते दिसले नाहीत. काय ते पुन्हा स्वगृही जाते?
निवडणुकीनंतर अजितदादा पण नाही दिसणार.
दादा, एक शेवटचा प्रश्न असा आहे, मोहोळमध्ये अ, ज्या पद्धतीनं आज बैठक झाली आणि अ, अनगरमध्ये अ, जो काही अ, महिलेच्या बाबतीत वर्तन झालेलं आहे, तर त्या संदर्भात आपण काय भूमिका घेणार आहात आणि काय या पुढच्या
अप्पर तहसील कार्यालय.
नाही, असे तहसील निर्माण व्हावेत, पण या राज्यामध्ये मला असं वाटतं छप्पन सत्तावन्न प्रस्ताव प्रलंबित आहे आत्ताच्या घडीला.
काळात?
आणि असे अप्पर तहसील करत असताना त्याची भौगोलिक स्थिती जाणून घेतली पाहिजे. तालुक्याचे भाग किती होतात, कसे होतात, डावे होतात, उजवे होतात, घाटावरचे होतात, खालचे होतात, हायवे कुठे आहे, इकडून आहे, इकडून आहे, या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून सगळ्या लोकांना सोयीचं होईल अशा पद्धतीनं ते निवडलं पाहिजे. शक्यतो तालुक्यातल्या दोन नंबरची लोकसंख्या जी या जुन्या तहसीलपासून दूर असलेलं गाव निवडलं पाहिजे. राजकीय हेतून प्रेरित होऊन अशा पद्धतीनं अप्पर तहसीलची जागा निवडलेली आहे मोहोळची, ती चुकीची आहे. तिला कशा पद्धतीनं सरकारला जबाब विचारायचा तो आम्ही निश्चित विचारू.
ते महिलेला शेतात येऊ दिलं जात नाही असं देखील एक तक्रार आपल्याकडे आलेली आहे आणि आपण त्याच्यावर.
आलेली आहे तिथं जी काही लोकांची दादागिरी आहे ती मोडून काढावी लागेल आणि ती शिवसेना मोडून काढेल. कोणतीची भगिनी आहे, मी तिला लवकरच भेटेल आणि तिच्या शेतात.
कोलकात्यातील मेडिकल कॉलेजमधील निवासी महिला डॉक्टरवर अत्याचार करून तिची हत्या करण्याच्या पडसाद आता भारतभर उमटत असल्यामुळे बुलढाण्यात देखील आज असंख्य युवक युवती, महिला आणि पुरुषांकडून हातात कॅन्डल घेऊन कँडल मार्च काढला गेला. स्थानिक जयस्तंभ चौकातील गांधी भवन येथून एडेट चौक येथील हुतात्मा स्मारक पर्यंत कँडल मार्च काढण्यात आला. यावेळी We want जस्टिसच्या नाऱ्यानं परिसर दणाणून गेला होता. निवासी महिला डॉक्टरवर अत्याचार करणाऱ्या महिलांना शोधून त्यांना कठोर शिक्षा देण्यात यावी अशी मागणी देखील यावेळी करण्यात आली.
मैं खुद एक मेडिकल स्टूडेंट हूँ. मेरा नाम डॉक्टर रूपल तातेड़ है. मेरा एम बी बी एस हो चुका है और एज अ मेडिकल स्टूडेंट मैं ये कह सकती हूँ कि ये सिर्फ एक एक मेडिकल कॉलेज की बात नहीं है. ये schools, work places, hospitals, offices, हर जगह यही होता है. और इसके लिए हम कितनी भी मांग कर ले, जस्टिस एक केस पे मिल जाएगा, लेकिन इसके बाद क्या? तो इसके लिए हमारी मांग ये है कि एक ऐसा लॉ बनना चाहिए जिसके हिसाब से कोई भी लड़की अगर एनोनिमसली बिना अपना नाम दिए रिटन एप्लीकेशन लिखकर किसी भी टीचर, प्रोफेसर, किसी भी अथॉरिटी को देती है तो उस पर चौबीस आवर्स के अंदर कार्रवाई हो सके. और अगर वो टीचर या प्रिंसिपल या फिर ऑफिस का बॉस, जो भी जिस भी अथॉरिटी को उसने लेटर दिया है, वो इस पर काम नहीं करता है तो उस पर लीगल एक्शन ली जा सके. क्योंकि हमारी सबसे बड़ी प्रॉब्लम ये है, कोई भी ये जो हरकत होती है ये एक दिन में शुरू नहीं होती है.
मोदी सरकार से क्या कहेंगे आप?
मोदी सरकार से यही लॉ लाने की मैं अपील करूंगी, क्योंकि ये सब जो है एक दिन में शुरू नहीं होता है. इसका पहले कहीं ना कहीं से शुरुआत हो जाती है, लेकिन हमारी आवाज़ दबाई जाती है. हमें ये कहा जाता है बेटा किसी को जाकर बोलो मत, हम इंटरनली सेटल कर देंगे. तो मेरी मोदी गवर्नमेंट से, इनफैक्ट स्टेट गवर्नमेंट से और हर किसी से ये अपील है कि ये इंटरनली सेटल नहीं होना चाहिए. ये कोई इंटरनली सेटल होने की बात नहीं होती है. किसी भी लड़की से छेड़खानी हो, चाहे वो छोटी हो या बड़ी हो, वो अगर रिटर्न एप्लीकेशन देती है तो चौबीस आवर्स के अंदर उस पर एक्शन होना चाहिए. दूसरी मेरी मांग ये है कि सारे जहाँ पे भी पब्लिक टॉयलेट्स होते हैं, वॉशरूम्स होते हैं, हम ट्रैवल करते हैं, रास्ते में रुकते हैं, वॉशरूम यूज़ करते हैं और पता चलता है बाद में कि उसके अंदर कैमरा था, तो वो जो केसेस होती है उन पर एक्शंस ली जाए. ये उस रेस्टोरेंट्स की और पब्लिक टॉयलेट वाले कर्मचारियों की रिस्पॉन्सिबिलिटी होनी चाहिए कि दिन में दो बार वो टॉयलेट्स चेक हो और वहाँ पे ऐसा कोई प्रकरण अगर निकलता है सामने तो उस पर काम किया जाए. और तीसरी मांग हमारी ये है कि स्कूल्स में ये एजुकेशन दिया जाए, जैसे कि स्कूल्स में ये होता है, वॉशरूम्स के सामने लड़के खड़े होकर लड़कियों को छेड़ते हैं, ये सब चीज़ों की शुरुआत वहीं से होती है. अगर बच्चों को ये नहीं सिखाया गया तो वो आगे जाकर यही हरकतें करते हैं. तो ये सारी चीज़ें स्कूल के टीचर्स, प्रिंसिपल्स, ये लोग इस पर सख्त से सख्त एक्शन ले, ये हमारी मांग है.
कोलकाता येथील निवासी महिला डॉक्टरवर जी विकृत अत्याचार होऊन तिची निर्घृण हत्या करण्यात आली, ह्या निषेधासाठी आज कॅन्डल मोर्चा आयोजित केलेला आहे. समस्त बुलढाणेकर या कॅन्डल मोर्चासाठी उपस्थित झालेले आहेत. याचाच अर्थ सगळ्यांच्या मनामध्ये या घटनेने अतिशय विद्रोह निर्माण केलेला आहे. आज आम्ही सगळीकडे स्त्रिया या सगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहोत आणि असं असताना एका महिलेला तिच्या कार्यस्थळीसुद्धा संरक्षण मिळत नाही, तिला सुरक्षा नाही, ही फार निंदनीय बाब आहे. या देशामध्ये स्त्री ही सुरक्षित आहे का?
आणि ह्या अशा निंदनीय घटना नेहमी नेहमी घडत आहेत आणि आता यापुढे घडल्या तर या स्त्रियांचं जीवन किती हे होणार आहे. आमची स्त्री शिक्षण आता कुठे शिकत आहेत मोठ्या प्रमाणावर, त्यांचं शिक्षण बंद होण्याची चिन्ह आहेत. आज देश हादरला आहे. वैद्यकीय क्षेत्रातील तरुण मुली आज स्वतःला असुरक्षित मानत आहेत. कुठेतरी या नराधमांना शोधलं पाहिजे आणि असे नराधम पुन्हा अशी कृती करणार नाहीत, असं कृत्य करणार नाहीत. अशा नरसंहारांना, अशा या विकृत अशा या नराधमांना ज्यांना आपण हरामखोर म्हणू, यां यांचा करावा तेवढा निषेध कमीच आहे. त्यांच्यासाठी खरं म्हटलं तर आपल्या या आपल्याजवळ शब्द नाही आहेत आणि अशा या नराधमांना कठोरात कठोर फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि एक या स्त्रिया, आमच्या स्त्रियांना एक संरक्षण मिळालं पाहिजे. तिला स्वातंत्र्य, समता आणि सुरक्षिततेची गरज आहे. ती जर मिळाली नाही तर या देशाचा विकास कधीच होणार नाही. सावध रहा. कल करे सो अब कर, अब करे सो अभी. स्त्रियों के लिए सुरक्षा की जिम्मेदारी हे सगळे शासनाची आहे आणि समाजाची सुद्धा आहे. आपण सगळ्यांनी ही जबाबदारी समजून घेतली पाहिजे आणि त्वरित त्याच्यावर कार्यवाही झाली पाहिजे.
तर या होत्या आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच महत्त्वाच्या घडामोडींसाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven.